नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आजच्या दिवसातील महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या मुख्य बातम्यांपासून. nilesh gaiwal अद्यापही युरोपमध्येच, बायको आणि मुलगा भारतात परतले, चौकशीच्या भीतीने झाले पसार, पोलिसांना मिळाली माहिती. भारत युरोपमधील चार देशांसोबत मुक्त व्यापार करार लागू, पंधरा वर्षात दहा लाख नोकऱ्या, नऊ लाख कोटी रुपयांची गुंतवणूक, भाज्या आणि कपडे स्वस्त होणार. सरकार विरोधातील असंतोषासाठी रस्त्यावर उतरून हिंसा योग्य नाही, लोकशाही मार्गानेच बदल शक्य, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांचं वक्तव्य. पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या दर्शनासाठी रस्ते बंद, वाहतूक कोंडीने नागरिक त्रस्त, वाहतूक व्यवस्थापकांमुळेच वाहतूक ठप्प, सारसबाग परिसरात पोलिसांचा कडक बंदोबस्त. मध्य प्रदेशनंतर आता राजस्थानमध्ये कफ सिरपमुळे दोन चिमुकल्यांचा मृत्यू, एका डोस नंतर डॉक्टरही बेशुद्ध, पालकांमध्ये भीतीचं वातावरण. गाझामध्ये राहणारा दहशतवादी मानला जाईल, इस्रायलचे संरक्षण मंत्री इस्रायल काटज यांनी उर्वरित पॅलेस्टिनींना गाझा सोडण्याचे आदेश दिले, इस्रायलच्या अंतिम अल्टिमेटममुळे भीती. मुंबईसह राज्यात दुकाने, मॉल, हॉटेल चोवीस तास खुले राहणार, बार, परमिट रूम आणि दारूच्या दुकानांच्या वेळेत बदल नाही. किमान वेतन लेवी देण्यास प्रशासनाची टाळाटाळ, उद्यान विभागातील कर्मचाऱ्यांचे नवी मुंबई पालिकेसमोर उपोषण, समाज समता कामगार संघाच्या नेतृत्वाखाली आंदोलन. वडिलांच्या अंत्यविधीला उपस्थित राहण्याची संशयित आरोपी दुर्वास पाटीलला मुभा, दुर्वास पाटील हा भक्ती मयेकर खून प्रकरणातील संशयित आरोपी आहे. नांदिवडे समुद्र किनाऱ्यावर मृत मासे आढळून आले, जिंदाल कंपनी विरोधात नागरिकांमध्ये संताप, जिंदाल कंपनीने दूषित सांडपाणी नांदिवडे समुद्र किनारी सोडल्याचा आरोप नांदिवडेचे सरपंच गुरुनाथ सुर्वे यांना केला आहे. शिरूर तालुक्यातील डोंगरगण येथे इंस्टाग्रामवरील फ्रेंड रिक्वेस्ट स्वीकारली नाही म्हणून तरुणाला जबर मारहाण, लाकडी दांडक्याने हल्ला करून जबर मारहाण या प्रकरणी शिरूर पोलीस स्टेशनमध्ये चार जणांवर गुन्हा दाखल. राज्य निवडणूक आयोगाच्या जिल्हा परिषद गट आणि पंचायत समितीच्या गणांची आरक्षण सोडत तेरा ऑक्टोबरला जाहीर होणार, जिल्हाधिकाऱ्यांना आरक्षण सोडती संदर्भात आदेश. बांधकाम व्यावसायिकांकडून ई एस बी टी आर वरील दस्तावरही आता कर्ज सुविधा, दस्त ग्राह्य धरण्याची मुद्रांक विभागाची बँकांना सूचना. दोन पोलिसांचा तपासणीसाठी वाहन अडवून प्रवासी तरुणीवर बलात्कार, नातेवाईक महिलेसमोरच केलं दुष्कर्म, या प्रकरणी दोन पोलीस कर्मचारी अटकेत. साईबाबांच्या महानिर्वाण दिनानिमित्त भक्तिमय वातावरणात विजयादशमी उत्सव साजरा, परंपरेनुसार भिक्षाझोळी मिरवणूक, धान्य संकलनातून प्रसादालयात अन्नदानाची परंपरा कायम. कानगावमध्ये चौदा दिवसांपासून सुरू असलेले धरणे आंदोलन तात्पुरते स्थगित, माजी आमदार रमेश थोरात यांच्या मध्यस्थीने उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून आंदोलकांना सकारात्मक आश्वासन. ठाणे महापालिकेचे उपायुक्त शंकर पाटोळे पंचवीस लाखांची लाच घेताना एसीबीच्या जाळ्यात, अतिक्रमण प्रकरणात तब्बल पस्तीस लाखांच्या डीलचा उलगडा, बिल्डरच्या तक्रारीनंतर एसीबीची कारवाई, महापालिकेत खळबळ. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात सह अभ्यासक्रमांची तयारी करण्यात येणार अशी माहिती सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या अधिसभेत देण्यात आली आहे. साखर हंगामाला दिवाळीनंतर सुरुवात, शेतकरी, ऊसतोड मजूर, कारखान्यांच्या दृष्टीने समाधानकारक निर्णय.
पद्मविभूषण पंडित छन्नूलाल मिश्रा यांचं निधन. दोन हजार चौदाला मोदींनी वाराणसीतून लढावं यासाठी बजावलेली महत्वाची भूमिका. अयोध्या वाराणसीला जाणाऱ्या भाविकांसाठी दसरा दिवाळीची भेट. योगी सरकारकडून एसी बसेसचे भाडे दहा टक्केपर्यंत कमी. बेस्ट फ्रेंडच्या प्रेमसंबंधाला नकार, माझी नाही तर कोणाचीच नाही म्हणत संपवलं. कोकणात सतरा वर्षीय तरुणीच्या हत्येचा उलगडा, तरुणाला अटक. ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या बिलांतून टनाला सत्तावीस रुपये पन्नास पैसे कपात होणार, devendra fadnavis यांचा निर्णय. श्रीमंतांच्या यादीत पहिल्यांदाच किंग खान झळकला. शाहरुख खानची एकूण संपत्ती बारा हजार चारशे नव्वद कोटी रुपये असून तो देशातील अव्वल अब्जाधीशांच्या यादीत सामील झाला आहे. लगार्डिया विमानतळावर दोन डेल्टा एअरलाइन्सच्या विमानांची धडक, मोठं नुकसान, सुदैवाने जीवितहानी नाही. पार्किंग दरम्यान घडलेली घटना.